नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की आनंद निवासमधून ज्यांना स्कॉलरशिप मिळाली ते सगळे लहान मुलं नंदिनीला भेटायला येतात. तर सगळे नंदिनीच्या पाया पडतात, तिचे आभार मानतात आणि त्यांना नाटकाला जायचं असतं. सगळे नंदिनीला म्हणतात, ताई तू पण चल ना आमच्यासोबत. नंदिनी म्हणते, मला थोडं काम आहे, तुम्ही जा सगळे, आपण पुन्हा कधीतरी जाऊ. ते मुलं चिडवतात, ते म्हणतात, अच्छा जीवा दादासोबत तुला नाटकाला किंवा फिरायला जायचं आहे का म्हणून का? नंदिनीचा चेहरा उतरतो. सगळे नंदिनीला विचारतात, ताई काय झालंय, तुझा चेहरा असा का उतरलाय, तू खुश आहेस ना? नंदिनी काहीच उत्तर देत नाही. ते सगळे नंदिनीला हसवण्यासाठी तिच्यासोबत फोटो काढतात. मुलांसोबत राहून नंदिनीच्या चेहऱ्यावर स्माईल येतं. दीपक हे सगळं लांबून खिडकीतून बघत असतो. नंदिनीने सगळ्या मुलांसाठी खाऊ आणलेला असतो. ते मुलं खाऊ खायला जातात. नंदिनी इथे मनात विचार करते. नंदिनी म्हणते, या सगळ्या मुलांमुळे जरा तरी बरं वाटतंय. जीवाला फोन करायचा का आता? सकाळपासून जीवाशी बोलणंच नाही झाले. एक फोन करू का? नंदिनी मोबाईलकडे बघत असते, विचार करत असते. तर इकडे जीवा आपल्या रूममध्ये असतो. तोही फोन हातात घेऊन असतो. जीवा म्हणतो, यार सकाळपासून अख्खा दिवस गेलाय पण नंदिनीचा एक फोन नाही, मेसेज नाही. काय करू, मी स्वतः एक फोन करू का? जीवा फोन करायला घेत असतो. तर इकडे नंदिनी जीवाला फोन लावायला घेत असते. नंदिनी म्हणते, मी का करू फोन त्यांना, ते कसेही वागतील आणि मी त्यांच्या मागे मागे फिरायचं, जाऊ देत, मी फोन नाही करणार. तर इकडे जीवा म्हणतो, मी लाख फोन करीन पण त्या चकाचक बाईने फोन उचलायला तरी हवा ना. फोन नाही पण मेसेज तर करू शकतो ना, मेसेज करतो मी. जीवा नंदिनीला मेसेज करायला घेतो. तो हॅलो असं टाकतो. नंदिनीला हा मेसेज येतो. नंदिनी म्हणते, हॅलो मिस्टर पसारेवाले मला असं म्हणतायत हॅलो. त्यांनी हॅलो टाकलंय म्हणजे त्यांना माझ्याशी बोलायचंय, त्यांचा राग गेला वाटतं. नंदिनी विचार करते, जीवाशी बोलायचं की नाही या विचारात असते. तर इकडे जीवा मेसेज बघतो. तो म्हणतो, त्यांनी मेसेज तर वाचलाय पण राग गेलाय का त्यांचा, रिप्लाय का देत नाहीये ही? इथे नंदिनी म्हणते, काय करू, रिप्लाय करू का? जीवा म्हणतो, कर ना लवकर रिप्लाय. हॅलोवर काय रिप्लाय करतात हे हिला माहिती नाहीये का? नंदिनी टाईप करत असते. जीवा म्हणतो, ही टाईप तर करते पण इतका वेळ का टाईप करते ही? इकडे नंदिनी टाईप करत असते. ती म्हणते, काय करू, हॅलो पाठवू की नको, काय करू, जाऊ देत, मी नाही मेसेज करत त्यांना, सतत चिडत असतात माझ्यावरती. नंदिनी टाईप केलेला मेसेज डिलीट करत असते आणि तेवढ्यात तिथे त्या आनंद निवासमधली एक बाई येते. ती नंदिनीला आवाज देते. नंदिनीकडून चुकून मेसेज सेंड होऊन जातो. जेव्हा तो मेसेज वाचतो, जेव्हा म्हणतो, हे फक्त तीन अक्षरं टाईप केले, हे साफसफाई करायला एवढी फास्ट आहे आणि हे टाईप करायला एवढा वेळ लावतात का कुठे? जरा जास्त लिहायचं ना, लिहून लिहून काय लिहिलं तर हे.
तर इकडे ताई नंदिनीला म्हणतात, नंदिनी अगं चल ना तिथे, ते सगळे मुलं खाऊ खातायत पण ते तुला बोलवतायत. नंदिनी म्हणते, येते, तुम्ही पुढे व्हा. ताई बाजूला निघून जातात. नंदिनी इथे फोन बघते. नंदिनी म्हणते, मी आता हे पाठवलंय पण यांचा रिप्लाय का नाही आलाय? तर इकडे जीवा विचार करतो. जीवा म्हणतो, आता हे वरती काय रिप्लाय टाकायचा? जीवा आरशावरचा सॉरी बघतो आणि तो म्हणतो, अच्छा सॉरी सॉरी एकदम करेक्ट आहे. जीवा टाईप करतो, सॉरी चकाचक बाई. जीवा म्हणतो, नको चकाचक बाई नको, उगीच भडका भिडकायची, सॉरी बास आहे. पण सॉरीसोबत इमोजी पाठवू का? हां तसंही सॉरी बोलायला मला खूप वेळ लागला, पण जाऊ दे, दिवसाच्या शेवटी मला अक्कल तर आली. जीवा सॉरी टाईप करतो आणि मनात विचार करतो. जीवा म्हणतो, काय करू, सॉरी पाठवू का? तर इकडे नंदिनी फोन बघत असते. नंदिनी म्हणते, इतका वेळ काय लागतो यांना टाईप करायला? काय काय लिहित असतील एवढा वेळ? काय जे आहे ते पटकन पाठवून द्या ना. इथे जीवा म्हणतो, नको नको टाईप करायला, नको पाठवायला, ती घरी आली ना की समोर सॉरी म्हणेन तिला. मेसेजमध्ये समोरच्याला आपला टोन कळत नाही. तर इकडे नंदिनी म्हणते, यांचं तर ना मला काही कळतच नाही आहे. टाईप करत होते, टाईप करता करता थांबले, जाऊ दे मी त्यांना मेसेज करते. नंदिनी मेसेज टाईप करायला लागते. तर इकडे जीवा म्हणतो, जाऊ दे हे सॉरी आहे ना ते डिलीट करून टाकतो, ती घरी आली की तिला समोर बोलेल. जीवा फोन बघतो. जीवा म्हणतो, हे काय, हे आता ही टाईप करते. जीवा म्हणतो, काय यार मला काही बोलायचंच नव्हतं तर का मेसेज पाठवला मी? ती आल्यावरती बोललो असतो ना, एवढी काय घाई होती? तर इकडे नंदिनी म्हणते, यांचा काहीच उपयोग नाही आहे, मेसेज करत नाही, बोलत नाहीत, हे काय लावलंय? जाऊ दे यांना एक काम देते. नंदिनी मेसेज टाकते, एक काम कराल? जीवा ते वाचतो. जीवा मनात म्हणतो, काय काम असेल, पिकअप करायला बोलवत असेल काही? जीवा टाकतो, काय काम आहे? नंदिनी मगाशी काढलेले मुलांसोबतचे फोटो जीवाला पाठवते आणि त्याच्यामध्ये व्हॉइस नोट टाकते. नंदिनी व्हॉइस नोटमध्ये म्हणते, हे मी मगाशी काही स्कॉलरशिप दिलेल्या मुलांसोबतचे फोटो काढलेत, ते छान कोलाज करून पाठवा. जीवा ते फोटोज बघतो आणि व्हॉइस नोट ऐकतो. जीवा टाकतो, पाठवतो ना, कोलाजच पाठवायचं आहे ना, लगेच पाठवतो. नंदिनीला आनंद होतो. नंदिनी त्याच्यावरती काहीतरी रिप्लाय देणार तेवढ्यात ती मुलं मोठ्याने ओरडतात आणि म्हणतात, ताई लवकर ये ना, आम्ही वाट बघतोय. नंदिनी आपला फोन बाजूला ठेवून देते आणि मुलांसोबत जाते. इकडे जीवा नंदिनीचं काम करत असतो आणि त्याला काव्याचा फोन येतो. जीवा तो फोन कट करतो. काव्याचा पुन्हा एकदा फोन येतो. जीवा म्हणतो, हे काय सारखा फोन कट करतोय तर कळत नाहीये का हिला? जीवा आपला फोन बाजूला टाकून देतो. तर इकडे नंदिनी मुलांसोबत असते. मुलांचं खाऊन पिऊन झाल्यावरती त्यांना ती नाटकाला पाठवते. आनंद निवासमधले सगळे निघून जातात आणि दीपक हे बाहेरून बघतो.
दीपक नंदिनीला एकटीला आतमध्ये जाताना बघतो. दीपक दोरी हातात घेतो आणि नंदिनीला मारून टाकायसाठी आतमध्ये जात असतो. तर इकडे जीवा फोन हातामध्ये घेणार, नंदिनीला मेसेज करणार, नंदिनीचं काम करणार, तेवढं तिथे पार्थ येतो. पार्थ विचारतो, आत येऊ का? जीवा म्हणतो, नाही म्हटलो तर येणार नाहीयेस का? पार्थ आतमध्ये येतो आणि जीवाला म्हणतो, असं का बोलतोयस रे तू? सकाळी जे काही झालं त्याच्यावरून अजून चिडलायस का तू? जीवा म्हणतो, हो चिडलोय मी, कारण मला माझ्या पर्सनल गोष्टींमध्ये ढवळाढवळ केलेली अजिबात आवडत नाही. आणि तू तर? पार्थ म्हणतो, भाऊ म्हणून सुद्धा बोलायचं नाहीये का मी? ठीक आहे जीवा, मी नाही बोलत. तुमच्या नवरा बायकोमधला प्रश्न आहे, तुमचा तुम्ही सोडवा. अरे मला फक्त एवढंच सांगायचं आहे की नंदिनीशी इतकं वाईट वागू नकोस. अरे जीवा, नंदिनी मी सेम आहोत. जसं नंदिनी तुझ्यासाठी करते ना तसं मी काव्यासाठी करतो. काव्याचं नाव ऐकून जीवा खूप चिडतो. जीवा म्हणतो, ए हे बघ, तू त्या काव्यासाठी काय करतो, काव्या तुझ्यासाठी काय करते हे ऐकण्यामध्ये मला काडीचाही इंटरेस्ट नाही आहे. तुझं बोलून झालं असेल ना तर निघ इथून. पार्थ म्हणतो, काय रे तुझा काय प्रॉब्लेम आहे? जरा नीट कुठे बोलायला यावं की सतत चिडलेला असतो. काय रे, काय घोडं मारले तुझं? मला तुझा हा स्वभाव खटकतो. त्या नंदिनीला सुद्धा इतकं हर्ट होतं की त्यांनी स्वतः येऊन तुला विचारलं डिवोर्स हवाय का? जीवा खूप चिडतो. जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे आमच्या बेडरूममधल्या गोष्टी नंदिनी तुला येऊन सांगायला लागली का? पार्थ म्हणतो, जीवा तोंडाला आवर घाल. त्या दोघांमध्ये भांडणं होत असतात. तर इकडे नंदिनी आनंद निवासमध्ये एकटी बसलेली असते. दीपक तिला लांबून बघतो. दीपकच्या हातामध्ये दोरी असते. नंदिनी बाजूला जाते तसा दीपक आतमध्ये जातो. दीपक आतमध्ये येऊन सीसीटीव्ही कॅमेऱ्यावरती कलर मारतो. दीपक म्हणतो, उद्या मी इथे असल्याचा कोणताच पुरावा इथे सापडणार नाही, त्यामुळे उद्या नंदिनी मेली की मला कोणीच पकडू शकणार नाही. नंदिनी पुन्हा आपलं काम करण्यासाठी खुर्चीवर येऊन बसते आणि दीपक बाहेर जातो. बाहेर उभं राहून तिला पुन्हा बघायला लागतो. तर इकडे नंदिनी फोन हातात घेते. नंदिनी म्हणते, या जीवाला मी एक काम सांगितलं होतं, जीवा फोटो एडिट करून देणार होते, पण ह्यांनी काहीच पाठवलं नाहीये. हे कसं काय विसरतात, यांच्या काहीच लक्षात राहत नाही. फोन करू का त्यांना? तसंही सकाळपासून काहीच बोलणं नाही झालं आमचं. नंदिनी फोन हातामध्ये घेऊन विचार करत असते की जीवाला फोन लावायचा आहे का? तर इकडे जीवा पार्थला म्हणतो, काय सकाळपासून नंदिनी आणि तू माझ्या मागे माझ्याबद्दलच बोलत असतात का? मी एक काम करतो ना, त्यापेक्षा मी नंदिनीला सांगतो की तुला यापुढे जे काही बोलायचं असेल ते आपण पार्थ समोरच बोलायचं, नाहीतरी माझ्या मागे तुम्ही हेच बोलत असता ना, मग तुझ्या समोरच बोलतो ना जे काही बोलायचंय ते. पार्थ म्हणतो, अरे जीवा मी काय सांगतोय तेवढं समजून तरी घे ना. जीवा म्हणतो, काय समजून घ्यायचं बाकी ठेवलंय? ती नंदिनी तिला हवं तसं ती वागणार आहे, तिला हवं तसं सरप्राईज देणार, त्यावरून तिला काही बोलायला गेलो की तू मला लेक्चर देणार, कधी घरी लेक्चर देणार, कधी ऑफिसमध्ये बोलावून लेक्चर देणार. मी का ऐकून घ्यायचं? कुणाचंही का ऐकून घ्यायचंय मी? म्हणजे तुम्ही सगळ्यांनी तुम्हाला हवं तसं वागायचं आणि मी एकट्यानेच ऐकून घ्यायचंय का?
पार्थ म्हणतो, जीवा तू चुकीचा अर्थ लावून घेऊ नकोस. जीवा म्हणतो, अच्छा म्हणजे अर्थ बरोबर आहे का चुकीचा हे सुद्धा तुम्हीच ठरवणार का? मी जे दिसतंय ना तेच बोलतोय, काही चुकीचं बोलत नाहीये मी. मूव ऑन व्हायचं की नाही हे सुद्धा तुम्हीच ठरवलं ना, केलं ना मान्य लग्न तुम्ही आता, मग कशाला एकमेकांच्या आयुष्यामध्ये नाकं खुपसताय? पार्थ चिडतो. पार्थ म्हणतो, जीवा बास कर आता, कळतंय का तू काय बोलतोय आणि काय नाही ते? शांतपणे ऐकून घेतोय म्हणून काही बोलशील का? हो, नंदिनी आणि मी आम्ही एकमेकांशी सगळ्या गोष्टी शेअर करतो, जे आमच्या मनात येईल ते बोलतो आम्ही, पण फरक फक्त इतकाच आहे की आमच्या चर्चेमध्ये आमच्या पार्टनरचा विषय असतो, त्यांचीच काळजी असते आम्हाला. मी त्यांना काव्याबद्दल सांगतो आणि त्या तुझ्याबद्दल सांगतात, बाकी आमच्यात काही नाहीये. आणि बाकी आमच्यात काय होऊ शकलं असतं याला कायमचा फुलस्टॉप मिळालेला आहे. आता फक्त आमच्यामध्ये सुंदर समंजस संवाद उरलाय आणि तो संवाद तुमच्यामध्ये नाहीये. जीवाला नंदिनीचं बोलणं आठवतं. नंदिनी म्हणाली होती की आपल्यामध्ये संवाद नाहीये, नवरा बायकोच्या नात्यामध्ये प्रेम कमी असलं तरी चालेल पण संवाद हवा. जीवा म्हणतो, ठीक आहे, तुम्हाला चर्चा करायची ना एकमेकांशी, काय वाटेल ते चर्चा करा, जा नंदिनी जिथे कुठे असेल ना तिच्याशी जाऊन बोल तू, जा चल बाहेर हो, जा निघ तू. जीवा पार्थला ढकलत असतो. पार्थ म्हणतो, ए काय करतोयस हे तू? अरे लग्नानंतर किती बदललायस, खरंच मला तुझी क्यू यायला लागलीये. जीवा म्हणतो, येते ना क्यू, मग का बोलतोय माझ्याशी, जा चल बाहेर निघ तू. जीवा पार्थला धक्के मारून हकलून लावत असतो आणि तेवढ्या त्याचा फोन वाजतो. नंदिनीचा फोन आलेला असतो. जीवा तो फोन बघतो आणि फोन कट करतो. तो पार्थकडे बघतो. तो पार्थला म्हणतो, अरे तू अजून इथेच आहे, निघ जा ना जा. पार्थ म्हणतो, जातोय, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाहीये, मला कळलंय, तू आणि काव्या ना झेरॉक्स कॉपी आहात. जेव्हा पार्थला काही बोलणार तेवढ्यात नंदिनीचा पुन्हा एकदा फोन येतो. जीवा फोन घेतो आणि नंदिनीवरती खेकसतो. जीवा म्हणतो, काय झालंय, कशाला फोन करतेयस तू, काय जीव चाललाय का तुझा? नंदिनी म्हणते, ते मी. नंदिनीच्या डोळ्यात पाणी आलेलं असते, ती रडत असते. जीवा म्हणतो, बोल बोल काय काम आहे? नंदिनी रडत म्हणते, सॉरी, काही काम नाहीये माझं आणि माझा जीव नाही चाललेला आहे, जीव गेला ना तरी फोन नाही करणार तुम्हाला. नंदिनी रडत फोन ठेवून देते आणि खूप रडत असते. जीवाला वाईट वाटतं. जीवा नंदिनीचं काम करून द्यायला पटकन मोबाईल हातामध्ये घेतो आणि ते फोटो झूम करून बघत असतो. त्या फोटोमध्ये त्याला एक गोष्ट खटकते, खिडकीच्या बाहेर कोणीतरी बघतंय नंदिनीला हे त्याला कळतं. जीवा तो फोटो झूम करून बघतो, त्याला कळतं की नंदिनी धोक्यात आहे, तिचा जीव धोक्यात आहे. तर इकडे पार्थ जीवाला म्हणतो, जीवा काय बोलतोयस, कसं वागतोय कळतंय का तुझं तुला तरी? जरा तू बोलताना स्वतःचं बोलणं ऐकत जा, जाऊ दे, तुझ्यासमोर बोलून आहे ना फायदाच नाहीये. पार्थ निघून जात असतो आणि जीवा दा पार्थला थांबवतो. तो म्हणतो, दादा हा फोटो बघ, हा बघ, हा दीपकच आहे ना खिडकीच्या बाहेर. पार्थ व्यवस्थित फोटो बघतो. तो म्हणतो, हो हा दीपकच आहे. जीवा म्हणतो, आत्ता थोड्या वेळापूर्वी नंदिनीने मला हा फोटो पाठवलाय, थांब मी नंदिनीला फोन करतो. जीवा नंदिनीला फोन लावतो.
येथे नंदिनी फोन बघते. ती म्हणते, आता कशाला फोन करताय मला, खूप जड झाले ना मी तुम्हाला. नंदिनी फोन कट करते आणि पुन्हा रडायला लागते. जीवा पार्थला म्हणतो, ती फोन कट करते. पार्थ म्हणतो, थांब मी फोन लावतो. पार्थ स्वतःच्या मोबाईलवरून नंदिनीला फोन लावतो. इथे नंदिनी फोन बघते आणि ती फोन डायरेक्ट बंदच करून टाकते, स्विच ऑफ करते. पार्थ म्हणतो, त्यांनी फोन बंद केलाय. जीवा फोन लावून बघतो, त्याचाही फोन पुन्हा एकदा बंद येत असतो. जीवा म्हणतो, दादा हा दीपक तिथे आहे म्हणजे नक्कीच नंदिनीच्या जीवाला धोका आहे, मला आत्ताच्या आत्ता तिथे जायला हवं. पार्थ म्हणतो, तुला एकट्याला नाही आपल्याला जायला हवं. दोघंही धावत तिथून निघतात आणि काव्या त्या दोघांना पळत तिथून जाताना बघते. काव्या मनात म्हणते, मी इतके कॉल केले तरी माझा एकही कॉल जीवाला उचलता आला नाही आणि आता हे दोघं जण असे धावत पळत कुठेतरी बाहेर गेलेत, पण हे दोघं कुठे गेले असतील? काव्या आपल्या रूममध्ये निघून जाते. तर इकडे नंदिनी रडत बसलेली असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की काव्या पार्थला फोन लावते. ती पार्थला विचारते, पार्थ तुम्ही आणि जीवा असे धावत कुठे गेलात? पार्थ म्हणतो, आम्ही नंदिनीला पिकअप करायला आनंद निवासला आलोय. काव्या विचारते, अचानक तुम्ही दोघं का गेलायत? तर थोड्या वेळाने पार्थ फोन कट करून टाकतो आणि जीवा म्हणतो, दादा नंदिनी ठीक तर असेल ना? तिला काही झालं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही. ते दोघं आनंद निवासला जात असतात. तर इकडे दीपकने आपलं काम केलेलं असतं. दीपकने नंदिनीला बांधून ठेवलेलं असतं. तिच्या गळ्याला फास लावून तिला लटकवून तिच्या तोंडाला रुमाल बांधून उभं केलेलं असतं आणि त्याची दोरी दरवाजाला बांधलेली असते. दीपक म्हणतो, नंदिनी तू माझी नाही ना तर कोणाचीच नाहीस. तिकडे दरवाजा उघडला की इकडे तू मरणाच्या दारात पडशील. आता तुझ्या नवऱ्यामुळेच तुझा जीव जाईल. तेवढे तिथे जीवा येतो. जीवा दरवाजा बंद बघतो. जीवा मोठमोठ्याने नंदिनीला आवाज देतो आणि दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतो. दीपक म्हणतो, आता तुला हा वाचवायला आलेला जीवा आहे तुझ्या मरणाचं कारण ठरेल. दीपक तिकडून निघून जातो आणि जीवा दरवाजा ठोकवतो, जीव दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करतो.